नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि अधिवेशनाच्या अगदी पहिल्याच दिवशी मोठा निर्णय झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना आता डबल गिफ्ट मिळणार आहे. तर ते डबल गिफ्ट नेमकं काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे डबल गिफ्ट कळणार आहे आणि हे आपल्याला मिळेल किंवा नाही ते सुद्धा कळणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी यावर्षी ladki bahin yojana सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. आणि लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin ही महायुतीची महत्वाकांक्षी योजना आहे आणि याच योजनेमुळे महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत येता आलेलं आहे. या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर लगेच जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंतचे 5 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचा हप्ताही ॲडव्हान्स जमा करण्यात आलेला होता. आता ज्या लाडक्या बहिणींना या 5 हप्त्यापैकी एकही हप्ता आलेला नाही तर नेमक्या त्या लाडक्या बहिणी किती आहे, तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळू द्या सगळ्यांना की एवढ्या लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर लाडकी बहिणींनो, या व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा, म्हणजे आपली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल. ऑक्टोबरमध्ये महिलांच्या खात्यात एकाच वेळी 3000 रुपये जमा करण्यात आले. दरम्यान आता डिसेंबरचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिले आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना अगदी ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे जमा करण्यात आले, म्हणजे टोटल 5 हप्त्याचे 7,500 रुपये जमा करण्यात आलेले होते. त्यामुळे आता 6वा हप्ता नेमका आपल्याला कधी मिळणार आहे, तर या बातमीच्या प्रतीक्षेमध्ये लाडक्या बहिणी चिंतातूर झालेले आहे, काळजी करत आहे आणि हा 6वा हप्ता आपल्याला मिळणार आहे किंवा नाही, तर अशी चिंता त्यांना लागून राहिलेली आहे. जर राज्यात पुन्हा एकदा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 2100 रुपये जमा करू, अशी घोषणा महायुतीच्या अनेक नेत्यांनी आपल्याला मागील विधानसभा निवडणुकीमध्ये केलेली दिसून येते. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं, त्यामुळे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होणार आहे तर याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याबाबत माहिती देताना अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केली जाईल, ही घोषणा सुरू राहणार असून कधी बंद होणार नाही, अशी माहिती देवेंद्र fadanvis यांनी काही दिवसापूर्वी दिली होती.
त्यामुळे आता कालच विधानसभेचं अधिवेशन होतं आणि या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय झालेला आहे. डबल गिफ्ट लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे. तर तो निर्णय नेमका काय आहे तो बघूया आपण. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तर अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याने हे लाडक्या बहिणींसाठी सरकारचं डबल गिफ्ट मानल्या जात आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 वरून 2100 रुपये करण्यासाठीच जे काही 1400 कोटी रुपयाची तरतूद होती तर ती कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आलं आणि ते मंजूर करून घेण्यात आलं. त्याचबरोबर जी काही अन्नपूर्णा योजना आहे की ज्यामध्ये 3 सिलेंडर वर्षाला मोफत दिले जातात, तर यासाठीची 514 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचे लाडक्या बहिणींना आता शासनाकडून लगेच वितरित केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमके हे पैसे कधी जमा होणार आहे आपल्या खात्यावर, तर या संदर्भात अनेक लाडक्या बहिणी विचारणा करत आहे, चौकशी करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, कालपासून हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं पण होतं की सर आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे होऊ शकते महाराष्ट्रातील लाखो महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि आता सलग हे पैसे जमा होत जाणार आहे पुढील 3 ते 4 दिवसामध्ये. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर जर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसेल तर एकदा बँकमध्ये चौकशी करा. त्याचबरोबर वेबसाईटवर जा. वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी पण लॉग इन करून आतमध्ये आपल्या फॉर्मचं स्टेटस काय आहे तर ते सुद्धा एक चेक करा. म्हणजे तिथे आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही. तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. अशा प्रकारचे डबल गिफ्ट सरकारने लाडक्या बहिणींसाठी दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.